नमस्कार मंडळी, सध्या गणपतीचे दिवस चालू आहेत आणि आज आहे गौरी येण्याचा दिवस, म्हणजेच गौरी आगमनाचा दिवस. आम्ही आमच्या जवळच्या रानामध्ये गौरी आणायला निघालो होतो आणि तेवढ्यात पावसाने सुद्धा खूप छान अशी हजेरी लावली होती.
हे साईडला दिला.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी आणल्या जातात. तर आमच्या दापोली तालुक्यामध्ये हा जो तेरडा आहे, तेरड्याचं झाड आहे, ज्याला आमच्याकडे चिरडा असं म्हणतात, त्याला गौरीचा मान दिलेला आहे. तर आम्ही आमच्या घराजवळचं जे रान आहे तिथे गेलो होतो आणि याच्यामध्ये जो सरळ चिरड्याचं झाड असेल त्यालाच पूजलं जातं, त्याला हळदी कुंकू लावलं जातं. त्याचबरोबर तिथे नारळ ठेवला जातो, पाच पानाचा विडा ठेवला जातो आणि बांगड्या घातल्या जातात, हिरवी बांगडी घातली जाते, त्याला मंगळसूत्र घातलं जातं, हळदी कुंकू लावला जातो. आणि अशा प्रकारे हा जो मुखवटा आहे गौरीचा रेडीमेड मिळतो तोच ठेवला जातो आणि तिथे त्याची पूजा केली जाते. बरं, याच्यामध्ये खाली शेणाने सारवलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे तेरड्याच्या भोवती आणि त्याचबरोबर इथे 5 सवाशिणी बायका याची पूजा करतात, हळदी कुंकू लावतात आणि याची पूजा करतात.
तो तिकडून काढायला लागेल.
तर इथे आमची पूजा चालू आहे आणि इथे हळद कुंकू लावलेला आहे आणि इथे आता हे 5 बायका इथे पूजा करून घेत आहेत. नंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये काही ठिकाणी खड्याच्या सुद्धा गौरी आणल्या जातात, काही ठिकाणी विहिरीवरून गौरी आणल्या जातात. तशा वेगवेगळ्या प्रकारची पद्धती आहेत. पण आमच्या दापोली तालुक्यामध्ये बहुतेक भागांमध्ये अशाच तेरड्याच्या म्हणजे चिरड्याच्याच गौरी आणल्या जातात. याच्यामध्ये जो सरळ चिरडा आहे त्यालाच पूजा केली जाते. आजूबाजूला शोधलं जातं हे सरळ झाड कुठे आहे ते आणि त्याची पूजा केली जाते. आणि त्याच्याबरोबर आजूबाजूच्या ठिकाणावरून अजून थोडेसे याचे असे जे चिरडे असतात ते आणले जातात. तर इथे आमच्या 5 सवाशिणी बायका इथे पूजा करून घेत आहेत.
बघ.
आजूबाजूला दुसऱ्या वाड्यातून आलेल्या बायकासुद्धा आजूबाजूला गौरी आणण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर इथे सगळ्या बायकांची पूजा हळदी कुंकू लावून झाल्यानंतर त्याला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. इथे या चिरड्याच्या झाडाला नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर सरळ झाड ते काढून घेतलं जातं आणि या जो सूप आहे या सूपामध्ये आणला जातो. बरं, माझ्या माहेरी आमच्याकडे मुली म्हणजे असं माहेरवाशिणी ज्या असतात त्या गौरी आणतात. पण माझ्या सासरी सासरवाशिणी म्हणजे ज्या आम्ही या सुना आहोत या गौरी आणतात. तर प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या बाईला हे मान मिळतं. म्हणजे प्रत्येक वर्षी वेगवेगळी सून ही गौरी आणते. जी एकच कोणी ही गौरी आणत नाही. तर आज ही जी माझी चुलत जाऊ आहे तिने आणले, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी दुसरं कोणीतरी आणणार, अशी पद्धत आहे आमच्या इथे. तर आता इथे पूजा करून झाल्यानंतर तो जे चिरडा घेतला जातो, मुळासकट ते झाड काढून घेतलं जातं, उपटून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर या सुपामध्ये जे सगळं ठेवलं जातं. हे बघा इथे ह्या सुपामध्ये आता हे इथे नैवेद्य दाखवून झाला, इथे गूळ ठेवलेला आहे. गुळाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ते झाड घेतलं जातं आणि नंतर त्याच्याबरोबर अजून थोडेसे चिरडे जे असतात ते सुद्धा घेतलं जातं, कारण या चिरड्याचीच आमच्या इथे गवर बनवली जाते. तर आता आम्ही हे सगळं झालेलं आहे, आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. आता पाऊस थांबलेला सुद्धा आहे आणि येताना जेवढ्या रस्त्यामध्ये घरं लागतील ते तिथल्या घरातल्या ज्या बायका असतात त्या इथून आम्ही रस्त्यावरून आमच्या घरी निघालो आहोत. तर त्या आजूबाजूच्या घरातल्या ज्या बायका आहेत त्या इथे येऊन त्या ज्या ज्या बाईने गवर घेतलेले आहे, हे जे घेतलेलं आहे चिरडा म्हणजे जी गौरी आपण आणतोय ते घेतलेलं आहे, ते तिचे पाय धुतले जातात. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू लावला जातो. तर त्याच्यानंतर आता आम्ही घरी निघालेलो आहोत. हे आमच्या आजूबाजूच्याच वाडीतल्या बायका आहेत. बरं, ही ही जी आमची म्हणजे भांबिडांची गवर आहे. त्याच्यानंतर वाडीतल्या 2-3 आमच्या वाडीमध्ये जवळजवळ 4 गौरी आहेत. तर प्रत्येक ठिकाणच्या बाईने ही गवर घेतली आहे. आता आमची गौर ही घरी आलेलो आहोत आम्ही घरी घेऊन. आता घरी आल्यानंतर ही जे सूप असतं ज्याच्यामध्ये आपण गवर आणलेले आहे ते सूप पहिलं देवाजवळ ठेवलं जातं. त्याच्यानंतर तसंच ते सूप उचलून माळ्यावरती माळा दाखवला जातो तिला, म्हणजे आपली माहेरवाशीण आलेली आहे तर तिला तो माळ्यावरती घेऊन नेलं जातं. त्याच्यानंतर माळ्याच्या अगदी तोंडावरती ते सूप ठेवलं जातं. त्याच्यानंतर परत ते सूप उचलून घेऊन इथे देवाऱ्यामध्ये ठेवलं जातं. ते बघा आता हे सूप खाली देवाऱ्यामध्ये ठेवलं. त्याच्यानंतर हे जो त्यांचा माळा आहे, ज्यांच्या ह्या काकांच्या घरी गवर येतं त्यांच्या घराचा माळा आहे, तर माळ्याच्या तोंडावरती समोरच ते सूप ठेवलं जातं. त्याच्यानंतर ते सूप तसंच उचलून पुन्हा देवाऱ्यामध्ये ठेवलं जातं. अशी ही पद्धत आहे आमच्याकडे. आता प्रत्येकाकडे तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल, पण आमच्या दापोलीमध्ये तर ही अशी पद्धत आहे. तर त्याच्यानंतर हे सूप आणलं जातं आणि जिथं देवघर असतं तिथे हे सूप ठेवलं जातं. त्याचबरोबर भाकरीचा नैवेद्यसुद्धा असतो, तांदळाची भाकरी असते आणि त्याचबरोबर दारची भाजी जी आपल्या दाराजवळच पेरलेली असते ती त्या भाजीचा नैवेद्य असतो. ती भाकरी आणि भाजी जेवढी माणसं आलेली असतात गौरी आणायला त्यांनासुद्धा थोडं थोडं खायला दिलं जातं. तर त्याच्यानंतर चहासुद्धा दिला जातो. म्हणजे तिथे आम्ही सगळ्या वाडीतल्या बायका तिथे थांबतात आणि आता हे जे काका आहेत ज्यांच्या घरी गवर येते तेच या गौरीला व्यवस्थित तयार करतात. नऊवारी साडी असते पूर्ण. नवसामध्ये सुद्धा आलेल्या साड्या असतात आणि दरवर्षी आत्ता एक साडी नेसवली जाते आणि उद्या जेव्हा ओसा भरला जातो तेव्हा एक दुसरी साडी गौरीला नेसवली जाते. याच्या खाली तो हा हे असं लाकडाचं ते रेडीमेडच बनवलेलं आहे त्यांच्याकडे, त्याला असं ही पूर्ण नऊवारी साडी नेसवली जाते. त्याच्यानंतर त्याला मुखवटा लावला जातो आणि मग जे दागिने असतात देवीला आणलेले ते सगळे घातलेले जातात. अशा प्रकारे हे संपूर्ण देवीचं जे रूप असतं ते तयार केलं जातं आणि हे बघा इथे ही संपूर्ण असं हे गौराई आमची तयार झालेली आहे.
ओटी आता की सकाळी भरू आम्ही? ओटी आता की सकाळी भरू?
आणि ह्या ज्या घरातल्या काकी आहेत, म्हणजे ह्यांच्याच घरी गवर येते, त्या सगळ्यात आधी या देवीची गौरीची ओटी भरून घेतात, खणा नारळाने ओटी भरून घेतात.
हो, ही अशी हो भरतो नाही आपण दरवर्षी. सकाळी भरलं चालेल.
त्याच्यानंतर उद्या ओसा भरला जाईल, त्या त्या दिवशी सकाळी पूजा झाल्यानंतर वाडीतल्या जेवढ्या पण बायका असतात ओसा भरायच्या आधी देव इथे येऊन खणा नारळाने ओटी भरून घेतात.
साडीची आपण ह्या.
त्याचबरोबर जर कोणाची एखादीचं नवस असेल साडीचा तर ती साडीची ओटी असते अशा प्रकारे. पण मोस्टली कोणाची साडीची असते नवसाची, कोणाची खणा नारळाची असते. तर अशा प्रकारे ही संपूर्ण गौराई अशी तयार केली जाते. घरात खूप छान उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण असतं. तर हे हा आज गौरी आलेल्याचा दिवस आहेत आणि ह्या काकी आहेत ह्या घरातल्या, त्या ओटी भरून घेतल्या. त्यांच्या घरी गौरी असते आमची, म्हणजे भांबीड, ह्यासुद्धा भांबीडच आहेत. तर आमच्या भांबीडांची गौरी ह्यांच्या घरी असते, ज्यांचं घर आमचं जे घर आहे त्याच्याजवळच घर आहे यांचं. तर इथेही त्या आरती करून घेतात, म्हणजे खणा नारळाची ओटीने पूजा करून घेतलेली आहे. आता उद्या ओसा भरला जाईल, त्या दिवशी गौरीला अजून वेगळी साडी नेसवली जाते आणि गौराईचा ओसा भरला जातो. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.